जिल्हा कचेरीच्या सभागृहात या आढावा बैठकीला सुरुवात होताच वातावरणात अस्वस्थता जाणवत होती. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्टपणे दिसत होती. नमस्कार, मी दिवाणी, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. उपस्थितांमध्ये राज्यमंत्री meghana bordikar, खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर आणि आमदार विक्रम काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांची देखील गर्दी होती. बैठकीच्या सुरुवातीलाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना चांगलाच फैलावर घेतलं. परिसरातील अस्वच्छता पाहून त्यांनी तिखट शब्दात सुनावलं, परिसर आणि तुमचा चेहरा पाहूनच इथली स्थिती लक्षात येते. या एका वाक्याने संपूर्ण सभागृहात काही क्षणांसाठी शांतता पसरली. अधिकाऱ्यांचे चेहरे उतरले आणि वातावरण अधिकच तणावपूर्ण झालं. यानंतर उपस्थित खासदार आणि आमदारांनी एकत्रितपणे जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंग परदेशी यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार कोणतीही फाईल पुढे सरकवण्यासाठी अधिकारी 2% लाच मागतात. हे ऐकून अजित पवारांचा संयम सुटला. त्यांनी थेट प्रश्न केला, ही कामं माझ्या खात्याची आहेत, मग पैसे कुणासाठी घेताय, कुणाला देता? पवारांचा आवाज कठोर झाला होता. त्यांनी किशोरसिंग परदेशी यांना थेट सुनावलं, सोमवारी मंत्रालयात स्वतः हजर व्हा, चौकशीला सामोरे जा. त्यांच्या या स्पष्ट आदेशाने सभागृहात एक प्रकारची खळबळ उडाली. अधिकाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. निराधारांच्या प्रश्नांवर चर्चा सुरू झाली तेव्हा निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे नीट माहिती नसल्याचे समजल्यावर अजित पवारांचा संताप शिगेला पोहोचला. त्यांनी थेट आपल्या मोबाईलवरून विभागाच्या प्रधान सचिवांना फोन केला. निराधार लोकांना DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे पैसे मिळायला हवेत, KYC न झाल्याने थांबले आहेत, ही अत्यंत दुर्दैवी आहे, असे ते चिडून म्हणाले. बैठकीत जलसंधारण, ग्रामविकास, शालेय शिक्षण, आरोग्य सेवा अशा विविध विषयांवरही सखोल चर्चा झाली. बहुतांश ठिकाणी निधी असूनही कामे रखडली असल्याची तक्रार आमदारांनी केली. यावर उत्तर देताना पवार म्हणाले, आता निधीची कोणतीही कमतरता नाही, मागणी करा, निधी देण्यात कोणताही अडथळा येणार नाही. पवारांनी शिव रस्ते आणि पानंद रस्त्यांच्या कामाबाबतीतही विशेष सूचना दिल्या. रस्त्यांची कामं मंजूर करताना प्राधान्याने नियोजन करा, केवळ कागदावर मंजुरी न देता प्रत्यक्षात काम सुरू करा, असा स्पष्ट आदेश त्यांनी दिला. कोणतीही टप्प्याटप्प्याने अडवणूक किंवा टाळाटाळ सहन केल्या जाणार नाही, हेही त्यांनी निक्षून सांगितले. बैठकीदरम्यान काही आमदारांनी जाहीरपणे संताप व्यक्त करताना असेही म्हटले की आम्ही जनतेच्या प्रश्नांसाठी आवाज उठवतो, पण अधिकारी जर पैसे मागत असतील तर सामान्य लोकांचं काय? यावर अजित पवारांनी गंभीर मुद्रा धारण करत अधिकाऱ्यांना ताकीद दिली, जिल्ह्यात काम करणाऱ्यांनी जर स्वच्छ प्रशासन दिलं नाही तर कठोर कारवाई अटळ असेल. बैठकीच्या अखेरीस अजित पवारांनी उपस्थित सर्व लोकप्रतिनिधींचे शांतपणे ऐकून घेतलं आणि आश्वासन दिलं की जनतेच्या हितासाठी सर्व निर्णय घेतले जातील, कोणाचाही अन्याय होणार नाही याची मी स्वतः काळजी घेईल. त्यांच्या या विधानाने वातावरण काहीसे सौम्य झालं.
पण जिल्हा नियोजन अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांसमोर मात्र मोठं आव्हान उभं राहिलं. या बैठकीने जिल्हा प्रशासनाला एक स्पष्ट आणि ठोस संदेश दिला होता. आता कामाची गती, पारदर्शकता आणि लोकहित सर्वप्रथम, अन्यथा परिणामांना सामोरे जाण्याशिवाय गत्यंतर नाही. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.